आपल्याकडे सनातन धर्मात सत्यनारायणाच्या पूजेला विशेष महत्त्व दिले गेले आहे. तर आपण पाहणार आहोत घरच्या घरी सत्यनारायण पूजा कशी करावी. भगवान विष्णूंना नारायण रूपात पूजणे यास सत्यनारायण असे म्हणतात. ही पूजा सामान्यतः प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी किंवा अन्य कोणत्याही शुभ दिवशी केली जाते. सत्यनारायण पूजा कोणत्याही उत्सवापुरती मर्यादित नसून पौर्णिमेचा दिवस या पूजेसाठी अतिशय शुभ मानला जातो. पौर्णिमेला घरच्या घरी सत्यनारायण पूजा कशी करावी, तसेच सत्यनारायणाची पूजा का करावी आणि सत्यनारायण कथा याचे महत्त्व याविषयी सुद्धा आपण पाहणार आहोत. संध्याकाळी पूजा करणे अधिक योग्य मानले जाते. श्री सत्यनारायण पूजा ही सगुण पूजा आहे. काही विशेष निमित्ताने चैतन्य शक्तीचे स्मरण, पूजन, तिच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणे हा सत्यनारायण पूजेचा हेतू असला पाहिजे. सत्यनारायण व्रत विधीपूर्वक केले असता व्रत करणारा मनुष्य या लोकी सर्व काळ सुख भोगून शेवटी आनंदरूप मोक्षपदास जातो असे मानले जाते. हे व्रत दुःख, शोक यांचा नाश करणारे असून धनधान्य याची समृद्धी करणारे आहे. तसेच सौभाग्य व संतती देणारे, सर्व कार्यात विजयी करणारे असे हे व्रत भक्ती व श्रद्धा यांनी युक्त होऊन प्रदोषकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर दोन तासात सत्यनारायणाचे पूजन करायचे असते. घरातील माणसे एक विचार आणि घरात अन्नधान्य पैसा पुरेसा न पडणे, आर्थिक अडचणीने अन्न चविष्ट न लागणे, अन्न खाऊन तृप्ती न होणे, महिनाभर पूर्ण आलेले धान्य महिना बाद न होता ते लवकर संपणे, घरात पैसा नको असलेल्या ठिकाणी खर्च करावा लागणे, पैसा घरात आला म्हणजे त्याला वाटा फुटून अनाठायी पैसा खर्च होणे, असे प्रश्न किंवा समस्या जेव्हा उद्भवतात त्यावरील सत्यनारायण पूजा दर पौर्णिमेला घरच्या घरी करण्याचा सल्ला दिला जातो. म्हणजेच घरच्या घरी सत्यनारायणाची पूजा कशी करावी हे आपण लक्षात घेणार आहोत. सतत बारा पौर्णिमेनंतर त्या व्यक्तीचे वरील प्रश्न बऱ्याच अंशी सुटले जातात. बरेच चांगले अनुभव लोकांना आलेले दिसतात. याचे कारण असे की आपण जी सत्यनारायण पूजा करतो ती धान्याची पूजा असते. आपल्याकडे जुनी मंडळी नेहमीच सांगायची की घरचं धान्य सरत नाही व विकतचे धान्य पुरत नाही, कारण विकतचे आलेले धान्य आपल्या घरी आल्यानंतर आपण ते खाल्ल्याने जाणकार मंडळी असे म्हणतात. घरच्या घरी सत्यनारायण पूजा कशी करावी ते वाचत राहा. ओळखलेला खाल्लं तर एक वेळेस ते चालतं, परंतु टोकलेले खाऊ नये. जैसे खावे अन्न वैसे उपजे मन. या सर्व गोष्टी आपल्या कुटुंबावरती व आपल्यावर किती वाईट परिणाम करू शकतात, म्हणून आपल्या पूर्वजांनी फार बारीक अभ्यास करून घरच्या घरी पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करण्याची प्रथा यासाठी घालून दिली आहे. म्हणजे घरच्या घरी सत्यनारायण पूजा करावी. आपल्या घरी असलेले अन्न अन्नधन व पालनपोषणाची जबाबदारी भगवान विष्णू यांच्याकडे असल्याने भगवान विष्णूच्या अधिष्ठानात घरातील धान्य व पैसा सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजन केले तर त्या पैशाचे आणि धान्याचे सर्व दोष नाहीसे होतात. तसेच तो पैसा धन पैसा पैशात पैसा टाकल्यास त्यात बरकत राहते. त्या ठिकाणी पवित्रता येऊन घरात सुखशांती, आनंदी प्रसन्न वातावरण राहण्यास सुरुवात होते. घरच्या घरी सत्यनारायण पूजा कशी करावी? मित्रांनो, सत्यनारायण पूजा ही दर पौर्णिमेला प्रदोषकाली करायची असते. ऐश्वर्य, धनसंपत्ती यांचे मालक विष्णू व माता लक्ष्मी देवी यांच्या कृपाप्रसादासाठी घरच्या घरी पूजा कशी करावी हे बघूया. श्री सत्यनारायण पूजा साहित्य आणि सत्यनारायण पूजा मांडणी ही ही आहे सत्यनारायण पूजा सामग्री. एक पाट, एक चौरंग, चौरंगाभोवती आंब्याचे हार, डाळ, चौरंगावर अर्धा अर्धा मीटर पांढरे कापड, तामणात तांदूळ घेऊन त्यात बाळकृष्ण ठेवावा. तीन सुपाऱ्या विड्याच्या पानावर ठेवावा. पहिली सुपारी गणपतीची, दुसरी कुलदेवतेची आणि तिसरी वरुणाची. वरील पद्धतीने मांडणी करून सर्वांची पंचोपचारी पूजा करावी. नंतर रव्याचा प्रसाद करून नैवेद्य धूपदीप दाखवून सत्यनारायणाची पोथी वाचावी. पोथी वाचून झाल्यावर अन्नाचा नैवेद्य दाखवावा. आरती करून प्रसाद वाटावा. त्यानंतर पूजेतील उरलेले गहू तांदूळ त्या त्या धान्यात टाकावे. त्यामुळे धान्याचे दोष नाहीसे होऊन ते पवित्र होतात. या विधीमुळे घरात सुख शांत शांती नांदते. सत्यनारायण पूजन सुरू करण्याच्या अगोदर नेमकी मांडणी कशी करावी व घरच्या घरी सत्यनारायण पूजा कशी करावी, ज्या योगे घरच्या घरी सत्यनारायण कमी वेळामध्ये पण योग्य शास्त्रोक्त पद्धतीने आपल्याला करता येईल. त्यासाठी आपल्या घरात जिथे आपण सत्यनारायण करणार आहोत, शक्यतो आपण बसल्यानंतर आपले तोंड पूर्वेला येईल अशी स्वच्छ जागा निवडावी. त्या जागेला झाडून पुसून गोमूत्राने किंवा आपल्या कोणत्याही प्रकार प्रकारच्या पद्धतीने पुसून स्वच्छ करावे. रांगोळी काढावी. तेथे रांगोळी काढल्यानंतर एक पाट किंवा चौरंग ठेवा त्या ठेवावा. त्यावर पांढऱ्या रंगाचा कपडा ठेवावा. त्याला बांध बांधल्यानंतर गहू घेऊन त्यांचा दक्षिण उत्तर अशा तीन राशी मांडल्या मांडल्या की त्यावर सुपारी ठेवावी. चौरंगाच्या मधोमध गव्हाची मोठी रास अंथरून त्यावर स्वच्छ धुतलेल्या तांब्याचा गडवा पाणी भरून ठेवावा. पाणी भरून ठेवल्यानंतर त्यामध्ये सुपारी, पैसा, दुर्वा टाकल्यानंतर विड्याची पाने किंवा आपल्या परिसरामध्ये जे झाड असेल त्या झाडाची पाने घ्यावीत. आपण इथे आंब्याच्या डाळ्या घेतलेल्या आहेत, तो या कलशामध्ये टाकल्या. चौरंगाच्या चारही बाजूला आंब्याचे डाळे आपण लावलेले आहेत. वर एका तांब्याच्या तामणामध्ये तांदूळ भरून आपल्या घरातील बाळकृष्णाची मूर्ती ठेवावी. या चौरंगाच्या मागच्या बाजूने भगवान श्री सत्यनारायण यांचा फोटो आपण ठेवलेला आहे. ही झाली आपल्या पूजनाची मांडणी. आता पूजनासाठी आपल्याला साहित्य प्रत्यक्ष काय लागणार ते आपण बघूया. एका तांब्यात मोठा तामण हे देवाच्या पूजनासाठी आपण जे आचरण करणार, पाणी सोडणार, संकल्पासाठी आपल्या वापराला एक छोटा छोटा मण तांब्याचा कलश पाणी भरून पळ पळी पेला पाणी भरून सत्यनारायणाची पोथी यासोबत अष्टगंध, अक्षता, हळदी कुंकू, तुळशीपत्र, धूप, दीपा व्यवस्थित सर्व सामान घ्यावे. अशा प्रकारे सत्यनारायणाची
पूजा संपन्न करावी. इति श्री सत्यनारायण महाराज की जय.